काल आपण शिकलो होतो इथपर्यंत. आज मी तुम्हाला परत पुन्हा एकदा सांगते खांब कसा घ्यायचा. हा बघा, आपला साखळीतला असतो फर्स्ट धागा, आपण जे खांब केलेले आहे हा त्याचा असतो पहिला फर्स्ट धागा, नंतर घ्यायचा सेकंड राऊंड सुई गोल फिरवून आणि थर्ड घ्यायचा साखळीच्या मधून. हां, तिघ धाग्यांना एकत्र करायचं, एकत्र करून त्यामधनं दोन धागे एकत्र जॉईन करायचे, त्यानंतर दोघं धाग्यांमधनं एक सुई काढायची. हा झाला आपला पहिला खांब तयार. हां, हा बघा सेकंड खांब पण तसाच, हे असं करायचं, यातनं ही सुई अशी आतमध्ये टाकायची, त्या दोघांमधनं एक धागा वरती काढायचा. हां, परत पुन्हा हे बघा, हा एक, ही पहिली स्टेप, ही सेकंड स्टेप आणि हे बघा हे थर्ड. हां, हे बघा तुम्ही बिलकुल एकदम सोप्या पद्धतीने बघा हे खांब टाकायला शिकू शकतात. हे काही अवघड नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि तुम्ही एकदम व्यवस्थित करू शकताय. तुम्ही जेवढं कराल तेवढा तुमचा हात बसेल. याला प्रॅक्टिस भरपूर महत्त्वाची असते. मी तुम्हाला पाच मिनिटाच्या सात मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जास्त शिकवू शकत नाही, पण तुम्ही बघत राहा, तुम्हाला ते जास्त तुम्ही बघत जाणार तसं तुम्हाला येत जाईल. तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस केल्याने फार सुंदर हात बसतो बघा, फार सुंदर बनवता येतं. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, असं घ्यायचं, असं कंप्लीट करायचं. एकदम सोपी पद्धत आहे. एक वेळा करून बघा, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला येईलच, माझी शंभर टक्के गॅरंटी. हे बघा, आणि हे फार छान म्हणजे मजेशीर काम आहे हो, कंटाळा नाही येत याचा. हे बघा, हे असं घ्यायचं, त्यातनं असं वरती काढायचं. हे बघा, काही वेळ लागत नाही आणि आपला वेळ जातो. दुपारी झोपण्यापेक्षा काहीतरी करत राहिलं ना तेवढं चांगलं असतं. हे बघा, हे बघा, हे बघा, मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते. हे बघा, हे असं करा आणि प्रॅक्टिस करत राहा. एक दिवस नाही जमणार, दोन दिवस नाही जमणार, बघून बघून केलं ना तर बरोबर जमेल. एकाच दिवसात माणूस शिकतं. हे बघा, यातनं असं घालायचं, याला वरती काढायचं. हे बघा, हे बघा अशी पट्टी दिसते. हे बघा माझी पट्टी कंप्लीट झालेली आहे. हे बघा तुमचं जेवढं दरवाजाचं माप असेल तेवढं तुम्ही करू शकता. हे बघा आता माझी पट्टी एवढी लांब झालेली आहे. माझं दरवाजाचा एवढाच माप आहे. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या साईजनुसार मापानुसार करू शकता. मी आज तुम्हाला पट्टी शिकवली आहे. उद्या पट्टीला बॉर्डर कशी करायची ते शिकवणार आहे. तर कृपया व्हिडिओला पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला.